नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला ठाकरेंचा दौंडमध्ये धक्का. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेला दौंड तालुक्यातून खिंडार पडले आहे. तालुका प्रमुख शंकर शितोळे यांच्यासह पदाधिकारी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटात प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकापूर्वीच मुख्यमंत्री शिंदे गटाला बारामती लोकसभा लोकसभा मतदारसंघात धक्का बसला आहे. दौंड तालुक्यातील लोकसभा निवडणुकीपूर्वीच बारामतीचे खासदार सुप्रिया सुळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा नेता सुनेत्रा पवार यांचे दौंड विधानसभा अर्थात दौंड तालुक्यात सातत्याने मागील काही दिवसापासून दौरे व व्यापारी नागरिक यांच्यासोबत गाठीभेटी सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर सध्या या गटातून त्या गटात कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे. तालुक्यातील करकुंभ येथे नुकतंच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या कार्यक्रमात तालुक्यातील मुख्यमंत्री शिंदे एकनाथ शिंदे गटाचे तालुका प्रमुख शंकर शितोळे व तालुक्यातील प्रमुख सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश करत उद्धव ठाकरे यांचे हात बळकट केले. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख शरद सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अडीच वर्षाच्या काळामध्ये का केलेली विकास कामे, कोरोनामधील लक्षणीय कामगिरी, मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली शिवसेना या दोन गोष्टी मराठी महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये अतिशय खोलवर बिंबलेल्या असून सर्वसामान्यांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्याविषयी श्रद्धा असल्यानेच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला मान्य करत मोठ्या संख्येने कार्यकर्ते प्रवेश करीत आहे. येत्या काळात उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेलेले अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ता कार्यकर्ते पुन्हा घर वापसीचा निर्णय घेतील असा विश्वास शंकर शितोळे यांनी बोलताना व्यक्त केला आहे. उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसैनिक कामाला लागतील. चांगलं काम करण्याची धमक फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या शिवसैनिकांमध्ये असून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुढच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी अभिप्रेत असलेली शिवसेना पूर्ण पूर्ण ताकदीने उभा करू अशी ग्वाही यावेळी जिल्हा संपर्क संघटिका मेघना काकडे यांनी दिली. या प्रसंगी सहसंघटिका स्वाती ढामाले, उपजिल्हा प्रमुख अनिल सोनवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास दौंड तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, ऐन लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच या गटातून त्या गटामध्ये हे जे काही सत्र सुरू आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.